अरे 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 सच्चा फार पाचशेच्या पाचशे बोट उठल्यात, हात म्हणायचा का काय यो?
बघ की लागा आता त्याचा असं म्हणतो पुढं लगीन बिगीन झालं म्हणजे मर्डरच होईल की याचा.
सच्चा आपण असतो तर सण केलं नसतं हे.
अरे तू तर सण केला नसतं, मी तर जायगर पलटवार केला असता.
अरे सच्चा अशा 56 पोरी मिळतात की रे.
नाहीतर काय.
तू काय केलं तुला कळतं? अरे तुला लिहिते तर तू कशाला लिहिलं?
काय केलंय
कामिनी कमीने केलंयस तू.
मला काय एवढा लव्ह लेटर लिहून द्यायचं द्यायचं वर तू आमच्यावरच चढ. एखादा शब्द भावनेच्या भरात चुकलेला त्याला समजून घ्यायला येत नाही रे.
बघ की का <laughs> आलं लक्षात दिव्या. अरे जे झालं का वाईट झालंय बरं का, पण विचार कर केला का आम्ही तुझा दोस्त आहे का नाही? आम्ही का तुझ्या ह्याच्यावर आहे?
ए तू स्पष्ट बोलत जा रे.
स्पष्ट म्हणजे आम्ही का तुझ्या वाईटावर आहे?
हा
अरे तू बोलला गाडीला पायला पळालायस की मला मारत असताना. मी मेलोय का जगलो तिथं बघितलं नाही तू.
पाय पाय लावून पळाला म्हणजे ए दिप्या तुला त्याने रिजेक्ट केलं म्हणून आम्हाला बोलतोय.
हा ह्यात पॉइंट आहे.
ओके
अरे पुरी आजकालच्या भावना समजून घेतच नाहीत आणि त्यात ह्यो सावळा सावळा असल्यामुळे तुला रिजेक्ट केलाय. आजकालच्या पुरी नाही ना हँडसम पोरं लागते ती.
माझ्यासारखा
हा थोबाड बघ माझ्यासारखं
तुला म्हणतोय.
सांग.
बघ की लोक आपला मारायचं काय सांगू.
हा बघ की हायपर होतेला का आमच्यावरच सगळं
मी लय मारलं असतं बरं का त्याला, तू आहे म्हणून आपल्याला नाही समजत असलं.
लिहून द्यायचं ते द्यायचं आणि वर ह्यांचा मार खायचं.
कुठे गेलं ते?
जाऊ दे की कुठं.
आईला सासरे बुवा. हा मामा बोला. हा हा येतो येतो लगेच. हे काय तयारीला लागलोय, एका तासाभरात येतोय मी लगेच.
काय गरज ना आता याची इकडं. लगीन मोडतोय आम्ही इकडं. तुम्ही पोचायच्या आधी तुमचा व्हिडिओ पोचला इथं.
माझा व्हिडिओ? आई शपथ, काय न करता धरता माझा असली व्हिडिओ कुणी बनवला असेल?
एक वेळ असलेली क्लिप असती तरी चाललं असतं बघ आमासनी. जावाय मर्द आहे म्हणून तरी सांगितलं असतं, पण बुळ्यागत कपडं फाटोस तू पण मार खातोयास. ते व्हिडिओ आलाय आमच्यापर्यंत.
अव गाव आहे म्हटल्यावर आणि गावाची जबाबदारी.
काय नको असा सगळ्या गावाचा मार खाणारा जावाय नकोय आम्हाला. हे लग्न मोडलं तरी चालतंय.
अहो ऐका तरी, हॅलो हॅलो ऐका की, हॅलो. देवा, आता हे बी लगीन मोडलं, आता काय करू? उत्सव लगन होत सार, आधार कुणाचा नाही.
बया कसली डेंजरस आहेस, डायरेक्ट सरपंचाच्या पोराला हाणलंस.
हाणू नको नाही तर काय करू सांग बरं.
खर तर ना मंदिरात तू पम्याला हाणलं पाहिजे होतंस. दीप्या तर लय गरीब आहे, तर त्यालाच हाणलंस.
असं कसं कुणाला पण हाणणार? जे जे आपली जीवाभावाची आहे ती त्यालाच हाणणार ना.
म्हणजे दीप्या तुझा भाव आहे वय?
ए कुत्रे लय हानी ना.
अगं मग टवळे कशाला सारखे हाणतीस त्याला?
हाणू नको नाही तर काय करू सांग बरं. हे असल्या मोबाईलच्या जमान्यात सुद्धा ती लव्ह लेटर लिहितंय, चिठ्ठ्या लिहितंय आणि त्या चिठ्ठ्यात कामिनीची कमिनी करतय. माझी बी काय सोप नाही ती ग. असं त्यांनी डॅशिंग म्हणी यावं, मला असं गुलाबाचं फुल द्यावं, मला प्रपोज करावं, मला असं वाटत नाही का ग?
तुझ्याकडे मोबाईल तर आहे का? तुझा बा मुलकाचा चेंगाट.
अगं माझ्याकडं नाही पण तुझ्याकडे तरी आहे की, तुझा नंबर घेऊ शकतोय की. आणि तसं बी तुला तुझ्या मोबाईल मधलं कुठं काय कळतं ताव?
बरं हेच त्याला नीट समजून सांगितलंय ना?
कसं सांगणार? ती दोन मित्र त्याची गुचडी ग चिटकून बसलेली असते ती त्याला, मग माझा संताप होतो, मग खातो तो मार. पण तुला खरं सांगू का, दीप्या मला लय आवडतो अगं. दीप्या माझा प्राण आहे, माझा जीव आहे, माझा श्वास आहे, माझं काळीज आहे ग. खरंच दीप्या मला लय आवडतो अगं. चल उशीर होते आपल्याला.
लोणावळा, खंडाळा, कोल्हापूरचा पन्हाळा. सरपंच आणि कुठं कुठं जायचं? ओ सरपंच, त्याला बंगला आहे का भूत बंगला आहे? तर कोणच आवाज देणार मला तर वेगळं डाऊट येते, नेमकं काय काय करत असेल.
मी हाय घरात.
कोण ओरडला रे? अरे गणा, गणाला काय झालं? हे गणा, अरे काय झालं याला? अरे गणा उठ की का? लगा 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 या वयात काय झालं रे याला? अरे अरे बेशुद्ध पडलंय.
अहो बेशुद्ध पडल्यात ते.
अरे अरे काय बोलती या नाडीच्या दिवसा ढवळ्या पोराच्या नाड्या चेक कराय काय तू डोक्यात आहे का नाही काय तुझ्या?
नाडी चेक करा. अहो हाताची नाडी चेक करा, नस नस.
हा असं बी आईला बहुतेक मग जित्त आहे, जित्त, काळजी करू नको, जित्त आहे. ए गणा, गणा, ए असं कर, करता कांदा आणि एक कांदा जरा कांदा नाकाला लावूया त्याच्या.
नाही नाही, कांदा लय महाग झाले ते. मिरच्या आणू का?
मिरच्या आणतीस का का लसूण आणती का कांदा आणती का कोथिंबीर आणती का कढीपत्ता आणती, काहीतरी बोलती. आण पण जशी काय आणायची आण पण जा, घेऊन ये, घेऊन ये लवकर. सांगितलं कळतंय का नाही तुला? घेऊन ये की जाऊन.
अरे बापरे, हे काय झालं? हे का झोपत आपल्या घरात?
बाबा बरं झाला आलास तू. बुटका बुटका बुट बुट बुटका त्याला जो बेशुद्ध पडलाय बुटका.
बापरे, बेशुद्ध पडले ते आणि तुम्ही ह्यांना अजून बुटानं मारणार?
हो
नाही नाही नाही, ही मी पाप नाही करणार.
अरे सांगितलं तेवढं कर की त्याला शुद्धी वाढायचं आहे मला. बुट त्या नाकाला लावल्याशिवाय तर शुद्धी येत नाही. बुटका.
अरे कुठं आहे मी?
आमच्या घरात.
अरे दिप्या, ती मगाची केस मोकळी सोडलेली हाडळ कुठं हाडळ?
अरे काय झालं काय?
अहो, कोण आहे?
अहो मी वहिनी आहे तुमची, हरळ काय म्हणताय?
अहो वहिनी तुम्ही आहे. अहो आधी तर सांगायचं नाही करावं, ती नाटक संकटच येऊन गेलं मला.
अहो कसं सांगणार, तोंडाला जेल लावल्यानं खराब झालं नसतं का बोलले असते तर.
अहो तुमच्या जेलच्या नादात माझा जीव फेल झाला असता वहिनी, काय सांगायचं तुम्हाला.
अगं पण काय गरज आहे का असली करायची?
गरज कशी नाही, सुंदर दिसायला पाहिजे का नाही? नाहीतरी तुझ्या बापाच बघ, मी म्हणून केलं या, नाहीतर कोण पदरात पडलं नसतं.
अगं मी त्या पोरीच्या लाईनीत नव्हतो म्हणून माझी लायकी काढू नकोस. मी जर लाईनीत असतो ना तर वळ लावली असती वळ.
हा बरोबर आहे सरपंच.
बरं आता राहू द्या ही, मला बी जायचंय बचत गटाच्या मिटिंगेला, सौंदर्य प्रसाधनाचं काम आहे.
हा थोबाड खमळून जावा नाही तर बायका भेटेल तिथल्या.
होय होय.
हा. बर सरपंच, आजपासनं देखना दिवा या नाटकाची आपली रंगीत तालीम चालू केली आहे आणि उद्घाटन तुमच्या हस्ते ठेवलंय बरं का.
अरे वा वा, अरे इलेक्शनात पडल्यापासून कशाचंही उद्घाटन केलेलं नाही.
हा ते
त्याने एक बार होऊ दे, जाऊ दे, एक बार इलेक्शन जाऊ दे त्याला.
चला तुमच्याच हस्ते उद्घाटन घेऊ आपण. या.
होय रे, कसली बाहेर दिसते ना ती. काय तिचं डोळ, काय तिचा चेहरा, काय तिचं नाक.
समजा कसं ओके मध्ये आहे बघ.
मग
मी असं रूप फक्त सिनेमातच बघितलंय लागा.
कामिनी
बोल की.
जरा फ्रेश राहावा माणसानं. काय दिप्या काय विचार रे?
ए मर्दा, खुळा बिळा झालास का काय? कामिनीसाठी हात कापून जातो.
झोपेत आहे रे ती अजून.
काकडी होय, माझा हात जरा मोठा काप.
अरे ती झोपेत आहे, काकडी बघ की कशी कापाली, तरतरा लागले.
एवढंच होय लगा, जिगरी दोस्त आहे तुझा.
मला दे की.
खाऊन घे.
आईला काय मड कापल्या कापतो लागा.
होय रे पम्या, आयला ही मम्मीचा फेस पॅक आहे इथं, ह्यानं गोरा होईल का रे मी?
हा. मम्मी लावते का? मग होत असेल की गोर.
मग मम्मी कसली गोरी होती.
मग
लाव लाव.
कामिनीनं मला सावळ्या म्हणून रिजेक्ट केलं ना, आता बघ 15 मिनिटात कसा रिझल्ट येतोय बघ हे.
हा. मग दिप्या मीच लावतो.
आहे रे पाकड्या, याला म्हणत्यात गडी. आता बघ काय तुला कशी पडते.
आणि जर सचा ह्यानं लावला नाही रिझल्ट आला का नाही, आपण बी लावत असतो मग.
तू पण लाव ना, मग नंतर मी.
मग मी तर याच्यापेक्षा किती काळायला.
<laughs> खरंय खरं. चेहऱ्याखाली डाग आहेत, डोळ्याखाली
बघ.
दिप्या काय कर माहिती आहे का, जरा मागं सरक, मी लावतो. म्हणजे मला रिझल्ट कसा येतो बघायचा.
लाव.
नाही लाव, मी लाव.
मग इकडं जरा लाव की रे, असं असं काय, हा असं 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 लाव की जरा.
बस का?
डोळ्याखाली काळं डाग आहे, डोळ्यात घाल नको, नीट लाव.
बर बर.
सांगतोय ऐकत जा.
अरे सचा काकडी चुकीची कापली, काकडी पण ठेवते रे बाबा डोळ्यावर.
खायला आहे का काकडे तुला?
आता
लागा लावू द्या लागा एवढंच. पम्या, चेहऱ्याची आग होती अरे,
हा 100% रिझल्ट लवकर.
अर्ज काय करायला लागलाय? कळबिळ आले का पोटात?
आग होती यार चेहऱ्याची लागा.
अरे ती एक्सपायर झालं तर नाही ना लावलं तू?
अरे सचा
अरे पण मम्मीनं बी हीच लावलेली की, तिला काय झालं नाही.
अरे
मला तर वाटतंय मग डॉक्टरकडे घेऊन जायला लागते वाटतं.
ए बघू बघू बघू.
काय करूया
अरे लाल पडला की चेहरायचा. अरे पम्या, याने एक्सपायर झालेलं लावलंय बरं का, डॉक्टरकडे जायला लागतंय.
पण आता कुठे जायचं डॉक्टर?
आहे की आपल्या गावात तो डॉक्टर, जाऊ की.
लय आग होती आला का?
थांब थांब, मी गाडी काढतो, थांब, घेऊन याला.
चल उठ उठ उठ, काहीतरी भलतंच लावलं दिसते हे.
तयार.
चल ये. काय नाही, ते घेण्यासारखं काय नाही दीपक.
काय झालं तो डॉक्टर?
काय नाही, थोडं ते चुकीचं मलम होतं, त्याच्यामुळं त्यांना इन्फेक्शन झालं.
काय प्रॉब्लेम नाही?
कमी होऊन जाईल, काय नाही, काय काळजीच नाही.
चाल चल.
चल.
काय दिले?
ए दादा थांब थांब. अरे पण आईला कसं काय झालं नाही रे मग? त्या औषधाचा परिणाम. हा
अरे टोचा टोच्यात फरक असतोय.
टोच.
तोचा तोचा नाही तोचा. भाडकावून नीट बोलायला शिका आणि असला आगोर धंदा करणं बंद कर लागा.
अरे पण कामिनीसाठी केलं.
कामिनी कामिनीला गाल काढ्यात. तू सावळास म्हणून आम्ही कधी तुला रिजेक्ट केलाय काय रे? का दुस्तीत कुस्ती केल्या रे? मग
ह्याचा रंगरूप वगैरे काय नसतं रे, आपला ह्यो चांगला पाहिजे बघ, स्वभाव चांगला पाहिजे बघ.
हा हा कृष्ण काळा होता, शंकर निळा सावळा होता, पण लोकांनी त्यांना पूजलं ना का नाही? मग तू तर कोण? लगा रंगबिंग काय नसते, काळं सावळं हे सगळं दिलेलं देवान देणगी आहे.
हा, आणि विठ्ठल पण काळा होता, लक्षात ठेव तुझ्यासारखा. पण मला सांग, ही चांदण्याची काळी राहते का नाही? आपले केस काळे आहेत का नाही? अरे आपल्या नाकाचा तिल पण काळा आहे, आणि त्यात आपला ह्यो पण काय, ह्यो पण काळा म्हणजे डोळा पण काळा आहेत आपलं.
तू जर बोलत रे तू काय बोलतोय?
मग बस बरं जाऊ द्या, मी काय परत येणार लागत नाही. बस चला,
भागल्या म्हणून सांग की नादाला लागत नाही म्हणजे.
असलं परत काय करत नसतो. जाऊया का? चल.
अरे रे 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 रे, कंटाळून गेलो तिच्या आईला धरून शेने वैतागून गेलो. अरे चुन्याची वाटी भरून ठेवली होती का? चुन्याची वाटी भरून ठेवली होती, हे का पिली बिली का? का
कशाला ठेवलेली वाटी भरून तिथं?
कशाला ठेवली होती म्हणजे? अगं ते रानाचं बुजगावणं करायचं आहे, त्याला रंगवाय ठेवली होती. काय झाली ती वाटी मग?
मला नाही माहिती, मी नव्हती घरात.
काय या लोकांना काय करावं काय काय कळेना झालंय मला. हा दिप्या कुठे गेलाय?
माहित नाही मला कुठे गेलाय ते, मी नव्हती तर.
पोरं कुठे गेली माहित नाही हिला. घरात असती का नसती कोणाच ठाऊक.